सुरू किंवा इंडिया आघाडी बरोबर आमची कुठलीही बोलली नाही वंचित बहुजन आघाडी आणि इंडिया अशी कुठलीही बोलली नाही त्याच्यामुळे असादा बोललीच नसल्यामुळे आपल्या प्रश्नाचं उत्तर मी काही त्या ठिकाणी देऊ शकत येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी आपली काय तयारी आहे आणि किती जागा लढवणार वंचित बहुजन आघाडी उद्या अशी परिस्थिती आली की आम्हाला कुठल्याच आघाडीमध्ये आम्ही नाही असं जर झालं तर आम्हाला मग आठेचाळीसशे जागा लढवाव्या लागतील आघाडी सोबत आपलं बोलणं होत आहे की काय असं म्हटलंय त्याच्यामध्ये की त्याच्यामधला इश्यू जो आहे तो बोलणीच नाही तर त्याच्यातलं उत्तर देण्याचा प्रश्न येत नाही आपण सभेमध्ये असं बोललो की कुठेतरी घर लोकांसाठी प्राधान्य दिला जाईल काय त्याच म्हणजे मी असं म्हणालो होतो की जसा सर्वसामान्य माणूस वागतो तसं राजकारणातले माणसं सुद्धा वागतात नेतेही वागतात आणि पक्षाचे प्रमुखही वागतात आणि त्या ते उदाहरण देत असताना की कुटुंब हे कुटुंबातला माणूस हा कुटुंबाला प्राधान्य देतो तसं तीच अपेक्षा असताना राजकीय पुढाऱ्यांची सुद्धा असते की ती कुटुंबाला प्राधान्य देतात आणि तो एक वर्कशॉप असल्यामुळे सेवा दलाच्या महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांचा वर्कशॉप असल्यामुळे त्या वर्कशॉपमध्ये मी त्या ठिकाणी बोलत होतो आणि कार्यकर्त्यांच्या दृष्टीने उद्याचे निर्णय कशा कशा पद्धतीने होती त्या ह्याच्यामध्ये आणि काय काय फॅक्टर्स घेतल्या जातात त्या सगळ्या ह्याच्यामध्ये तर त्याची मांडणी मी करत असताना असं म्हटलं की कुटुंब हे सुद्धा एक फॅक्टर लक्षात घ्यावं लागतं निर्णय घेताना हा संजय राऊत असे बोललेले आहे की आमचं आणि बाळासाहेबांचं बोलणं सुरू आहे पण कुठेतरी काँग्रेसचं आता स्थापना दिवस आला म्हणून उशीर होत आहे याच्यावरती काय म्हणा ते मी एवढंच म्हणजे त्या ठिकाणी की उद्धव ठाकरे शिवसेनेचा आमचा असणारा अवघडच आम्ही जाहीर केलं होतं आणि त्या ह्याच्यामध्ये आम्ही असं ठरवलं होतं दोघांमध्ये ठरलेलं असं मी की सेनेचं काँग्रेस बरोबर सेनेचं एन सी पी बरोबर किंवा एन सी पी कॉंग एन सी पी काँग्रेस बरोबर किंवा काँग्रेस एन सी पी बरोबर असं झालं नाही तर मग आमच्यामधला असणारा पन्नास पन्नास टक्के लढण्याचा निर्णय झाला होता म्हणजे अठ्ठेचाळीसच्या चोवीस जागा आम्ही लढणार चोवीस जागा ते लढणार हे एक मोगम अंडरस्टँडिंग ज्याला आपण म्हणतो ते मोगम अंडरस्टँडिंग आमचं झालेलं आहे पण कुठे ना कुठे आता ते शिवसेना महाविकास आघाडीमध्ये आहे आणि कुठे दोन पक्ष तुम्हाला घेतील नाही घेतील हाही एक प्रश्नचिन्ह म्हणून तर मी म्हणालो ना की की त्यांचं झालं नाही तर काय <laughs> त्यांचं झालं तर मग फॉर्म्युला वेगळा राहतो मग स्वबळावरती लढण्याची आपली तयारी काहीच झालं नाही आणि सगळ्यांनीच लढायचं ठरवलं तर मग राजकीय पक्ष म्हणून असताना तिथे तुम्हाला लढावं लागतं आणि राजकीय पक्ष लढायचं असेल तर आम्हाला अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लढावी लागतील